मित्रांनो, सर्वांना सुप्रभात. आता वाजलेत सकाळचे 6:30 वाजत आलेत आणि आता मी खातोय सकाळी चपाती आणि मेथीची भाजी का शेपूची भाजी, शेपूची भाजी आणि चपाती खातोय. कॉलेजला निघायचं आहे. शर्ट पॅन्ट घालून मस्तपैकी रेडी झालो आहे. आता पटापटा नाश्ता करतो आणि मग निघतो कॉलेजसाठी. आमचा भाऊ आहे ना पूर्णपणे पावसात भिजला आहे. हो बघा, पाऊस बिऊस सगळा पडतोय. स्क्रीनवरती पण बघा, स्क्रीनवर पण पाणी पडतंय. आता नेमका बिल्डिंग खायला मी छत्री आज ना विसरलो गेलो, छत्री घ्यायला विसरलो मी आज. थांबा यार, कॅमेऱ्यावर पाणी येतोय. ओके, आता हे बघा, घर इथंच आहे, इथंच घर आहे आणि इथंच समोर आहे, पण मी पूर्णपणे भिजलोय पावसाने, पूर्ण भिजलोय. मित्रांनो, आता वाजलेत बघा 5 वाजत आलेत. आता सगळेजण घरात झोपलेत. मला बघा, आता मला चहा प्यायची इच्छा झाली म्हणजे खूपच. तिथे दूध आहे थोडंसं, यातलं एका टोपामध्ये दूध काढतो. माझ्यासाठी, मम्मीसाठी आणि अण्णांसाठी चाय ठेवतो. अण्णा पण जागे, मम्मी पण जागे आणि मी पण जागे. तर पटकन मस्त की कडक मसालेदार चाय बनवतो. मित्रांनो, मस्त की चहा घेतलाय अण्णा माझ्यासाठी आणि मम्मीसाठी चहा घेतलाय. मस्त की चाय पितो. काय मम्मी, सेठ कसे आहेत? बरे आहेत ना? बरेच असणार ना. टाइमपास तर चालतो दिवसभर आपला. हे कॅमेरा बंद करा, चड्डी घालायची मला. कॅमेरा बंद करा.
बरमोडा घातलायस ना?
बरमोड्यावर नाही घालणार आहे मी.
मग?
बंद करा एक मिनिटं, कॅमेरा बंद करा एक मिनिटं. खाली बघा एकदा.
किती रुपये पैसे?
1100.
आणखीन एक घेऊन टाक ड्रेस.
दोन का नाही घेतले?
मला माहिती नाही भाऊ. तुम्ही मला बोलत पहिले एक घे, दुसरा पण शिव. तर शिवायची गरज नाही, माझ्या मापाची भेटत आहेत.
उद्या जाणार आहेस ना?
1100, 1050. हा, उद्या जाणार आहे.
उद्या दुसरा घेऊन ये.
आता आज याला धुवायला टाका. जेव्हा मी तिथनं परत येईल ना, तेव्हा मंगळवारपासून घालून जाईल ड्रेस.
धुवायचं कशाला त्याला? नवीन कपडे कोण धुतं काय?
मी धुतो.
नाही बाबा, मी नाही धुत ते. घाल तू, मग त्याच्यानंतर धुणार.
थांबा यार, पॅन्ट जरा नीट करू द्या खालून. पॅन्ट जरा जास्तच डेंजर आहे माझी घालतून. थोडीशी ठीक वाटते. अच्छा, याच्यावरती ID card पण येणार. मासपीट करू याच्यामध्ये. याच्यामध्ये जर जंप मारले तर जंपच नाही मारता येणार मला.
स्पोर्ट्सचा ड्रेस आहे काय?
नाही, ह्याच्यावरच स्पोर्ट्स.
काही का तुझं आपण तुला बरोबर लगेच झोपलं, बरं वाटलं ना.
बरोबर आहे.
चांगला वाटतो ड्रेस. हे काय?
शायनिंग आणि
या.
शायनिंग बात दुसरं काय?
या.
इकडे घेतलेस.
आधी मला वह्या घ्यायला चला.
आता नको.
कधी? मला एक अजून एक डॉ हे पण घ्यायचं आहे आमच्या शाळेत.
ठीक आहे, नाही घेतलं ना तेच काय होतं.
ते परत ओरडतील.
कॉलेजमध्ये कोण ओरडतं का?
मग ओरडतात.
नाही ओरडत.
तुझे पप्पा पण कॉलेजला जाणार आहे. तू काय सांगतो? आमचं पण ऍडमिशन झालं आज 12वीचं.
बरं.
कोणतरी बारमात आहे.
अभ्यास पण करणार आहे आता आम्ही, प्रश्नसंच घेणार आहे, नोट्स घेणार आहे.
मला जरा शिकव.
बापरे, प्रश्न संच. ओ my गुटू मुरुला प्रश्न संच. हे काय असते? काय हे कसं कसं टाकून ठेवलं बेडवरती? दरकार नाही बाबा अजिबात.
पडला असतास तू आता.
ए, कॅमेरा बंद कर. मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 9:45 झालेत. आता पप्पा झोपलेत, तर ते तारक मेहता बघतात आपल्या टीव्हीला मस्तपैकी. जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. लई थकलो मी आज. आता मी आता आत्ताच झोपून घेणार आहे. मी व्हिडिओचं काम वगैरे करून लगेच झोपून घेणार आहे. सकाळी लवकर उठेल, आवरेन आणि कॉलेजला जाईन. लई झोप आले मला, लई वैताग आला, म्हणजे अक्षरशः खूप थकाय झाले, माझं अंग बिंग लई दुखतंय. आणि त्यात मला परवा निघायचं पण आहे स्टेटसाठी. आणि मला तुम्हाला दाखवतो एक, मला आमच्या शाळेमध्ये मी फर्स्ट आलो ना टक्केवारीमध्ये दहावीच्या, तर मला शाळेतनं एक पत्र आलं आहे, त्याच्यामध्ये निमंत्रण आहे म्हणजे 15 ऑगस्टसाठी. 15 ऑगस्टसाठी यामध्ये निमंत्रण आहे की ध्वजारोहण करण्यासाठी मला बोलावलं आहे. बघ, इथं लिहिलं असेल हा विषय, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिना ध्वजारोहण उपस्थिती राहण्याचे निमंत्रण देण्याबाबत हे पत्र आलं आहे. 15 ऑगस्ट जाणार मी, सकाळी शाळेत जाणार आणि मग दुपारी निघणार मी स्टेटसाठी संगमनेरला. तर ते कसं जाणार आहे ते अजूनपर्यंत फिक्स नाही आहे आमचं नीट. म्हणजे गाडीने जाणार आहे, पण आता कोणत्या गाडीने ते नाही माहिती. आता हे पत्र नीट ठेवतो, एका ठिकाणी जपून ठेवतो हे पत्र. काय, आता जाऊन झोपतो. अण्णा जेवतात, आमच्या सगळ्यांचं जेवण झालं, अण्णा लास्टला राहिलेत. बघू आता. गुड नाईट. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.